नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत जिल्हा सांगली येथील श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत आज सोमवती अमावस्येला लाखो भाविकांनी घेतले पुन्हा एकदा दर्शन. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी जागृत देवी श्री यल्लम्मा देवीची यात्रा नुकतीच पार पडली. देवीच्या किच कार्यक्रमानंतर बंद असलेला देवीचा दरवाजा सोमवारी रात्री 12 नंतर उघडण्यात आला. त्यानंतर देवीचे पुजारी श्री सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी पहाटे देवीचा अभिषेक केला. त्यानंतर देवीची पूजा व आरतीनंतर देवीचे दर्शन सर्वांसाठी खुले झाले. आज सोमवती अमावस्या असल्याने सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भावी भक्तांनी मोठ्या प्रमाणात रांग लावली होती. जत पंचक्रोशीतील भाविक जे यात्रा कालावधीत देवीच्या दर्शनासाठी येऊ शकले नाहीत ते भाविक भक्त व महाराष्ट्र व कर्नाटकात राज्यातील भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. आज सोमवती अमावस्या असल्याने देवीचे हजारो भाविक भक्त ज्यांनी आपल्या आरोग्याविषयक समस्या निवारण्याचे व देवीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी नवस केले होते, ते सर्वजण आज श्री यल्लमा देवीच्या मंदिरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या पुरुष व महिलांसाठी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम स्नानकुंडात स्नान करून ओलेत्या अंगाने मंदिर परिसरात असलेल्या देवदासी व जोगतिनीकडून सर्व अंगाला गंध लावून घेऊन तसेच कमरेला लिंबाचे ढाळे बांधून घेऊन तोंडाला लिंबाची पाने धरून श्री यल्लमा देवीच्या मंदिराभोवती उदग आई उदो यल्लू आईचा उदोचा जयघोष करीत नवस फेडून देवीचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे आजही लाखो भाविक भक्तांनी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला. यावेळी अनेक भाविकांनी यात्रा परिसरात 3 दगडाची चूल तयार करून त्यावर पुरणपोळीचा नैवेद्य बनविला व देवीला दाखविला. श्री यल्लमा देवीची यात्रा समाप्तीनंतर आज परत मोठ्या प्रमाणात यात्रा भरल्याचे दिसून आले. पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यावसायिक खंडागळे बंधू यांच्या दुकानात ग्राहकांनी प्रचंड अशी गर्दी केली होती. यात्रेतील सर्वच गल्ल्या आज यात्रेकरूंनी भरून गेल्या होत्या. यात्रेत आकाशी पाळणे, मौत का कुवा यासह लहान मोठे 2 डझनावर पाळणे आल्याने व इतर अनेक मनोरंजनाची साधने असल्याने आज यात्रेकरूंनी त्याचा मनमुराद आनंद लुटला. जत यात्रेत श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान व स्थानिक प्रशासन यांनी केलेल्या नियोजन या ठिकाणी त्यामुळे यात्रा ही बऱ्यापैकी सुरळीत पडल्याचे दिसून येत होते. मात्र यात्रेमध्ये पे पार्किंगच्या नावाखाली यात्रेत आलेल्या दुचाकी व चारचाकी गाड्या रस्त्यातच अडवून पे पार्किंगवाले त्यांना लुबाडताना यावर्षी मोठ्या प्रमाणात दिसत होते. यात्रेत आरोग्य विभागाच्या वतीने तात्पुरते आरोग्य केंद्र उभारले असून त्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा यात्रेच्या वतीने देण्यात आल्या. रुग्णवाहिकाही या ठिकाणी बाहेर उभ्या करून यात्रेंना सेवा देण्याचे काम सुरू होते. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दुलराजे डफळे यांनी यात्रेचे यापेक्षाही चांगल्या प्रकारे नियोजन करावे असे यात्रेकरूंची मागणी होती. आज प्रतिष्ठानचे सेवेकरी पापा संधी, मोहन माने पाटील, संग्राम राजे शिर्के, कैलास गायकवाड, गणपतराव कोडक, मोहन शिंदे, मोहन चव्हाण, चंद्रकांत कोळी, मोहन चव्हाण, अनिल शिंदे, दिनकर पतंगे, प्राध्यापक कुमार इंगळे, अरुण शिंदे आदींनी यात्रेकरूंना चांगल्या प्रकारे दर्शन घडावे यासाठी प्रयत्न केले होते. एकंदरीत यावर्षीची यात्रा ही अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाली. यात्रेमध्ये खास पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या नेतृत्वाखाली 200 पोलीस व 20 अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एकंदरीत ही यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाली. धन्यवाद.
श्रीकांत आरळी. जतची ह्या यात्रेची परंपरा पूर्वीपासून चालू आहे. जवळजवळ मला वाटतं याचा इतिहास एक 200 वर्षापासून चालू आहे. डफळे राजांच्या या ह्याच्यामुळं तिथं त्यांच्या या पुण्यामुळं आणि त्यांच्या या जागेमुळं ही जत्रा ही फार मोठी भरली जाते. आणि या जागेचं वैशिष्ट्य, या यल्लामा देवीचं वैशिष्ट्य आहे, इथं कोण नवस बोललं जातं ते नवस पूर्ण होतं. त्याच्यामुळं या यात्रेला एवढी गर्दी आणि इथं मुक्कामी राहून लोक नवस फेडून जातात. आणि जवळजवळ या यात्रेला एक 15 ते 20 लाख लोकांची टोटली हजेरी लावून जाते. त्याच्यामुळे या या यात्रेचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि आपले पत्रकार बंधूंनी माझं यासाठी एक तेवढंच बाईट घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि जतमधली यात्रा अशीच यशस्वी होत राहते आणि जतच्या यात्रेला महाराष्ट्रातून, कर्नाटकातून बरेच भाविक येत असतात आणि तसेच येत राहावे आणि जतकरांना सेवेची संधी द्यावी अशी अपेक्षा बाळगतो. आणि ह्यांनी आमचं बाईट घेतली पत्रकार बंधून, त्याच्यामुळे त्यांचा मी आभार मानतो.
दरवर्षी यल्लामा देवीची यात्रा अगदी चांगल्या पद्धतीने भरते. इथे प्रत्येक वर्षी अगदी जत शहरातून अगदी जास्तीत जास्त लोक या ठिकाणी म्हणजे देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी वगैरे पाळणे असतील, त्यानंतर खंडागळे हॉटेल, त्याच्यानंतर बाकी सगळ्याच गोष्टी अगदी मनापासून या जतच्या यात्रेवरती प्रेम करणारे हे जतचे भाविक भक्त, त्याचबरोबर जतच्या पंचक्रोशीतील लोकसुद्धा इथे चांगल्या पद्धतीने येत असतात. अगदी गेले 10-15 वर्षे इथे पाणी, फुकट पाणीसुद्धा दिलं जात आहे भाविक भक्तांच्यासाठी. आणि यावर्षी अगदी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा व्यवस्थितरित्या यात्रेचं नियोजन केलेलं आहे आणि त्यामुळं मला एक खूप या यात्रेचं समाधान वाटतं आहे. आणि निश्चितपणानं प्रत्येक वर्षी यात्रा ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. जतचं आराध्य दैवत म्हणूनच या यात्रेकडं अधिक करून पाहिलं जातं आणि म्हणून मी यात्रेसाठी धन्यवाद देतो आहे. सर्व भाविक भक्तांसाठी मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आहे.
ಹಾಂ, ಏನು ರೀ ಹೆಸ್ರು?
ನನ್ನ ಹೆಸರು ಉಮಾಸರಿ ಅಂತ ಸರ್.
ಹಾಂ, ಯಾವ್ದು ಬಂದಿರಿ?
ನಾವು ಬೆಂಗಳೂರಿಂದ ಬಂದ್ವಿ.
ಬೆಂಗಳೂರು. ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಬರ್ತೀರಿ ಇಲ್ಲಿ?
ಈಗ ಬಂದ್ವಿ ಸರ್, 5 ವರ್ಷದಿಂದ ಬರ್ತೀವಿ.
ಕಂಟಿನ್ಯೂ ಬರ್ತೀರಿ. ಈಗ ಎಷ್ಟು ದಿವಸ ಆಯ್ತು ಇಲ್ಲಿ ಬಂದು?
ಈಗ ನೆನ್ನೆನೆ ಬಂದೀವಿ ಸರ್, ನೆನ್ನೆ ಬಂದ್ವಿ.
ನಿನ್ನೆ ಬಂದೀವಿ. ಎಷ್ಟು ದಿವಸ ಇರ್ತೀರಿ ಇಲ್ಲಿ?
ಈಗ ಒಂದು 5 ದಿವಸ, 6 ದಿವಸ ಇರ್ತೀವಿ ಸರ್.
ಹಾಂ, ಹೂವಿನ ವ್ಯಾಪಾರ ಆದ್ರಿ ವ್ಯವಸ್ಥಿತ? ಹಾಂ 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 ದರ್ ವರ್ಷ ಬರ್ತೀರಿ ನೀವು. ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಬಂದಿರಿ?
ಒಂದು 20 ಮಂದಿ ಬಂದಿದ್ದೀವಿ.
20 ಮಂದಿ, okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.